कोल्हापूरच्या राधानगरी तालुक्यातील कुरुकली भोगावती बस स्टँडवर 2 महिन्यांपूर्वी महाविद्यालयीन तरुणीचा अपघाती मृत्यू झाला. मात्र हा अपघात नसून घातपात असल्याचा आरोप मुलीच्या नातेवाईकांनी केलाय. प्रज्ञा कांबळे या तरुणीचा कॉलेजसमोर असलेल्या बस स्टॉपजवळ अपघात झाला. मात्र हा घातपात असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडी आणि प्रज्ञा कांबळे हिच्या नातेवाईकांनी केलाय. दरम्यान, प्रज्ञा कांबळे हिच्या मृत्यूस जबाबदार असणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्यासाठी आज कोल्हापुरात जिल्हाधिकारी कार्यालयापासून कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. मात्र पोलिसांनी हा मोर्चा जिल्हा परिषद आवारात अडवला. अपघात करणाऱ्या संबंधित तरुणांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आली. शिवाय पोलिसांकडून हे प्रकरण दडपले जात असल्याचा आरोप देखील नातेवाईकांच्याकडून करण्यात आलाय. यावेळी पोलीस प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तर आपल्या मुलीच्या न्यायासाठी आई-वडिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आल्याचं पाहायला मिळालं. शिवाय त्यांना यावेळी हुंदका अनावर झाला.
माझ्या मुलगीला न्याय मिळाला पाहिजे.
प्रशासनाला रडवायचं आहे, आपण रडलोय आता.
काही रडू नका तुम्ही.
ज्यांनी केले त्यांना रडवायचं आहे, त्यासाठी आपण आलोय.
आम्ही तुम्ही रडू नका.
आम्ही तुमच्या सोबत आहे. दुसरी प्रज्ञा होऊ द्यायची नसेल तर तुम्हाला आता बोलावं लागेल.
बोलावं लागेल.
माझ्या मुलीवर न्याय झाला आणि मला बोल.
नाही माहित. हा, बोला तुम्ही. काका, तुम्ही बोला.
मी तुकाराम कांबळे, प्रज्ञाचे मामा. प्रज्ञाचा ज्या दिवशी हा जो घटना जी घडली ती घटना जाणून बुजून पत्नी प्रज्ञा ही दलित कुटुंबातली आहे आणि दलित कुटुंबातली व्यक्ती जर आता आमच्या निदर्शनास आले, जेथपासून घटना घडली त्या घटनेपासून राजकीय सपोर्ट असतील किंवा पोलिसांचं सहकार्य असेल, आरोपी मोकाट फिरतात, आरोपींना काही शिक्षा झालेली नाही. कॉलेजवरती मुली बस स्टॉपवरती उभा राहिलेले असताना आरोपी येऊन गाडी घालतात आणि तरी देखील पोलीस म्हणतात की ते ॲक्सिडेंटच आहे. मग पोलिसांच्या पुढ्यात घालायला पाहिजे का गाडी त्या मुलींच्या अंगावर? त्यावेळी त्यांना कळालं असतं की हिच्या गाडी अंगावर घातली आहे. तर ह्या आरोपींच्यावरती 302 कलम लागू झालं पाहिजे आणि अट्रॉसिटी कायदा हा झालाच पाहिजे. कारण का आमच्या मुलगीचा घातपात झाला, त्यांनी जाणून बुजून पुढे खड्डे असताना देखील गाडी स्पीडमध्ये मारतात आणि ती गाडी घालतात. तर ह्या आरोपींना लगच्या लगेच सोडण्यात आले, त्यांची गाडी ताब्यात देण्यात आली आणि आरोपींना एवढं सहकार्य की ते जसं काय त्या केसमधनं कसं बाहेर येतील असा तपास केलेला आहे. तपास एकदम सॉफ्ट कॉर्नर केला आहे की त्या आरोपींना पुढं काहीच करता येणार नाही. ह्या अँगलनं तपास यंत्रणा पण काम करते आणि पोलिसांचा आम्हाला वारंवार आम्ही त्यांना फोन केलेला असताना फोन आमचं न उचलणे टाळले. आम्हाला ज्यावेळी कागद पाहिजे होते, रिपोर्ट पाहिजे होते, तर एक महिना आम्हाला रिपोर्ट दिला नाही. डॉक्टरांच्याकडे गेले तर डॉक्टर सांगायचे की पोलीस आलेले नाहीत, पोलिसांच्याकडे गेले की त्यांनी तयार केलेले नाहीत अशी उत्तर दिली. आम्ही 3 महिने कुटुंब आम्ही झगडतोय आणि आमच्या मुलीला जर न्याय मिळत नसेल, आज मोर्चा आम्ही करतोय, मोर्चाच्या माध्यमातून देखील आवाज दाबण्याचा प्रयत्न होतोय. जर न्याय मिळत नसेल तर रस्त्यावर देखील जर न्याय मागायचा जर अधिकार नसेल तर लोकांनी काय न्याय मागायचा, कुठं मागायचा का, हा प्रश्न आमच्याजवळ गंभीर झालेला आहे. आणि जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा असाच राहील. आम्ही शेवटचा आमचा निर्णय असेल की आत्मदहन देखील करायला आम्ही तयार आहे कुटुंब. जोपर्यंत आम्ही न्याय मिळत नाही तोपर्यंत गप बसत नाही. ह्या गुन्हेगारांच्या वरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, 302 कलम लागलंच पाहिजे आणि अॅट्रॉसिटीचा कलम त्यांना लावलंच पाहिजे. आणि जो जो मोर्चा आम्ही निवेदन दिलेलं होतं अगोदर, सगळ्यांना निवेदन देऊन सुद्धा हा मोर्चा देखील थांबवण्याचा प्रयत्न आमच्यावर दबाव कालपासून जोरदार दबाव झालेला आहे. मोर्चा काढू नये म्हणून आमच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव केलेला आहे, पोलीस प्रशासनाचा दबाव आहे मोठ्या प्रमाणात.
दरम्यान, या अपघात प्रकरणाचा पोलिसांनी सखोल तपास करून 4 अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतलं होतं, तर कार मालकावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी दोषारोपपत्र सादर करण्यात आले असून दोषींना कठोरातील कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं करवीर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितले.
जो जुलै महिन्यामध्ये कुरुकली या ठिकाणी भोगावती महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी कॉलेज सुटल्यानंतर घरी जात असताना जो अपघात झाला होता, सदर अपघातामध्ये प्रज्ञा कांबळे नावाची युवती ही मयत झाली होती. इतर मला वाटतं पाटील, डोंगळे आणि सरनोबत अशा 3 मुली जखमी झाल्या होत्या. त्यामध्ये पोलीस प्रशासनानं त्वरित त्या ठिकाणी जाऊन मुलींना उपचार कसे मिळतील, त्याचबरोबर गुन्हा कसा दाखल होईल, गुन्हा दाखल करून आरोपींच्या विरुद्ध सक्त कारवाई करता सदर गुन्ह्यातील वाहन चालवणारा तो बालक होता, तो त्याच्यासोबत तो वाहनात बसलेले इतर बालक या सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्यावरती कारवाई केली होती. त्याचबरोबर वाहन ज्यांनी त्याला चालवायला दिलं, जो 18 वर्षाखालील मायनर मुलगा असून सुद्धा वाहन चालवायला दिलं, त्यांच्या त्याच्या वडिलांना आणि ज्यांच्या नावावर होती त्यांना, अशा दोघांना अटक केली होती. तर तपासाअंती त्या ठिकाणचे सर्व पंचनामे, साक्षीदार तपासले, RTO inspection करून त्यांचा अहवाल प्राप्त केला, मेडिकलचे अहवाल प्राप्त केले, सगळे रिपोर्ट प्राप्त केले आणि सदर आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल या अनुषंगानं माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार सर असतील, उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर सर असतील, यांच्या मार्गदर्शनानं आणि या सगळ्यांची चर्चा करून जेवढी आम्ही जास्त शिक्षा होईल आणि जास्तीत जास्त ते कलम वाढवल्या पद्धतीनं कारवाई करून या मुलांच्यावरती दोषारोप पत्र तयार करण्यात आलेलं आहे. सदर प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनानं सदरच्या मुली ह्या कॉलेजला जात होत्या, कॉलेजला जाणाऱ्या मुलींच्या वरती हा एका हुल्लडबाज करणाऱ्या तरुणांच्याकडून झालेला प्रकार म्हणून त्या पद्धतीनं स्ट्रिक्ट ॲक्शन घेतलेली आहे. सदर प्रकरणामध्ये कोणत्याही प्रकारे कुठल्याही बाबतीत या मुलांना भविष्यामध्ये निश्चित सजा होईल या पद्धतीनेच कार्यवाही केलेली आहे. दरम्यानच्या काळात कोर्टाच्या प्रोसिजरनुसार यांना जामीन मिळालेला आहे. जामिनावर ते लोक बाहेर आहेत, परंतु अद्यापही कोर्टाची प्रोसिजर चालू आहे. उद्या कोर्टाचं चार्जशीट दोषारोप गेल्यानंतर जी प्रक्रिया चालू होईल न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामध्ये निश्चितच त्यांना शिक्षा होईल अशा पद्धतीनं तपास करण्यात आलेला आहे. PSI Galve हे सक्षमरित्या सदरचा तपास करत आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी क्लोज ऑब्झर्वेशन ठेवून सदरच्या गुन्ह्यामध्ये त्रुटी काय राहू नयेत या पद्धतीनं लक्ष दिलेलं आहे. सदर प्रकरणामध्ये नातेवाईक असतील, आणखीन कोणी कोणी लोक असतील, बाकीच्या ज्या 3-4 मुली जखमी झाल्या, कॉलेजला जाणार येणारी मुलं असतील, ही जी आरोपी म्हणून असणारी जी मुलं होती, सॉरी, ही जी ताब्यात घेतलेली विधी संघर्षित बालक होते, त्या बालकांच्या विरोधात जी काही कारवाई करायची होती त्या अनुषंगाने त्यांची बाकीची माहिती संकलित केलेली आहे. आणि या घटनेनंतर सर्व हद्दीतील कॉलेजना त्या प्रशासनाला पत्रव्यवहार करून काय काय सूचना करायच्या होत्या, त्या पण जे आहे की त्यांनी काळजी घ्यायची होती त्या सूचना केलेल्या आहेत. सदर दुर्दैवी अपघातामध्ये जी प्रज्ञा कांबळे मयत झालेली आहे तिच्या आत्म्यास शांती लाभेल अशा पद्धतीनं पोलीस प्रशासनानं जास्तीत जास्त सक्त कारवाई करून सदरचं दोषारोप कोर्टात सादर करण्यात येईल आणि त्या पद्धतीनं पुढील कोर्ट प्रक्रिया चालू होईल. यामध्ये कोणीही कसलीही कुचराई केलेली नाही. पोलीस प्रशासन आग्रहानं जास्तीत जास्त आरोपींच्यावर कशी कारवाई होईल यासाठी अग्रेसिव्ह आहे, त्या पद्धतीने कारवाई चालू आहे. जर काही लोकांचे गैरसमज असतील त्यांना कालच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी क्षीरसागर साहेबांनी पोलीस स्टेशन करवीर येथे बोलवून माहिती समजावून सांगितलेली आहे. कशा पद्धतीने तपास चालू आहे त्याची माहिती वेळोवेळी दिली जात आहे. अशा पद्धतीने पोलीस प्रशासन यामध्ये कारवाई करत आहे. धन्यवाद.